इतरांच्या दुःखाची ज्याला जाणीव होत नाही त्याला माणूस म्हणता येणार नाही. मी अजून पुढे जातो ना आपल्याला सांगू इच्छितो, मनुष्याला ज्या दिवशी दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव होईल त्या दिवशी मी माणूस आहे असं म्हणण्याचा त्याला अधिकार असेल. मी जेव्हा B.Ed करत होतो पुण्याला, मला स्वामी विवेकानंदांची एज्युकेशनची एक डेफिनेशन होती. शिक्षण म्हणजे काय? स्वामी विवेकानंद असं म्हणतात, माणसाला मी माणूस आहे याची जाणीव करून देणं ते म्हणजे खरं शिक्षण. हसू यायचं मला त्यावेळेस, काय स्वामींनी व्याख्या केली आहे? तर म्हणे माणसाला मी माणूस आहे याची जाणीव करून देणं ते म्हणजे खरं शिक्षण. आत्ता इथं एवढी माणसं बसलेली आहे, मी माणूसच आहे की नाही काही डाऊट आहे कुणाला? प्रत्येकाला माहिती आहे आम्ही माणूस आहोत. मग तरी देखील स्वामी विवेकानंद अशी व्याख्या का करतात? याचं कारण जेव्हा मी शिक्षक झालो तेव्हा कळलं, जेव्हा मी वर्गात जाऊन शिकवायला लागलो तेव्हा मला कळलं की खरंच मनुष्याचं मनुष्यपण हे त्याच्या जन्मानं सिद्ध होत नसतं. आम्ही एखाद्या माणसाच्या पोटी जन्माला आलो म्हणून आम्ही माणूस आहोत अशी जर कोणी माणसाची व्याख्या करत असेल तर ती शास्त्राला आणि निसर्गाला कदापिच मान्य नाही. मनुष्याचं मनुष्यपण जन्मानं सिद्ध न होता ते त्याच्या कर्मानं, त्याच्या कर्तृत्वानं ते सिद्ध होत असतं. आम्ही काय कर्म करतो यावर मनुष्याचं मनुष्यपण हे कायम सिद्ध होत असतं. म्हणून ज्याला दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव होते आणि ही जाणीव ज्यांना झाली आणि त्यांनीच मला वाटतं खऱ्या अर्थानं हे जाणीव प्रतिष्ठान स्थापन केलं. ज्याला दुःखाची जाणीव होणार नाही ते जाणीव प्रतिष्ठानमध्ये कदापि सहभागी असू शकणार नाही. ऐका विद्यार्थी मित्रो, माझ्या घरात जेव्हा दिवाळी साजरी होते तेव्हा माझ्या घरामध्ये 1 किलो मिठाई ज्यावेळेस दिवाळीला येते तेव्हा माझ्या शेजारच्या घरामध्ये खरंच किती मिठाई आले आणि त्यांची दिवाळी कशी होते याचा जो विचार करतो माणूस आपल्याला त्याला म्हणता येईल. दुर्दैवानं आज आपण प्रचंड स्वार्थी लोक बनत चालली. माझं भलं झालं बस, मला इतरांशी काही घेणं देणं नाही, या वृत्तीनं जगणारी माणसं आज समाजामध्ये आपल्याला बघायला मिळतात. म्हणून माझा कायम आग्रह, मी माझ्या कीर्तनात कायम एक वाक्य बोलतो, तुम्ही किती पैसे कमावता महिन्याला यावर तुमचं मोठेपण कदापिच अवलंबून नसतं. याच्या उलट असं मी म्हणेल की एखादा मनुष्य दिवसभर काम करतो, महिनाभर काम करतो आणि महिन्याचे 30 दिवस त्यानं पूर्ण काम केलं आणि कदाचित महिन्याच्या शेवटी किंवा 1 तारखेला त्यानं 2 लाख रुपये जर पगार घेतला तर तो 2 लाख रुपये पगार घेताना त्याला जितका आनंद होतो, मला वाटतं त्याच्या लाखपटीनं आनंद त्या दिवशी त्याला होईल. त्यातले 2000 एखाद्या गरिबासाठी, एखाद्या होतकरू विद्यार्थ्यासाठी, एखाद्या गरजू विद्यार्थ्यासाठी जेव्हा तो खर्च करेल तेव्हा 2 लाख रुपये स्वीकारताना त्याला जेवढा आनंद झाला होता त्याच्या लाखपटीनं आनंद ते 2000 इतरांसाठी आणि होतकरूंसाठी गरजूंसाठी खर्च करताना त्याला झालेला असेल. मुळात आमचं अध्यात्मशास्त्र असं म्हणतं की धनाची शुद्धी ही दानानं होत असते. त्यामुळे तुम्ही किती कमवता याला काही अर्थ नसतो, किती देता. मुळात इयत्ता संस्कृतमध्ये इयत्ता 8वीच्या पुस्तकामध्ये खूप एक गोड श्लोक आहे. त्या श्लोकामध्ये ते सुभाषितकार तो कवी असं म्हणतो, श्रोत्रम श्रुतेनैव न कुंडलेन दानेन पाणिर्न तु कंकणेन विभाती कायः खलु सज्जनानां परोपकारेण न तु चंदनेन. कानामध्ये खूप छान कुंडल घातले, खूप छान डायमंड्सचे घातले किंवा खूप छान सोन्याचे घातले म्हणजे कान शोभत नसतात. तुम्ही कानानं काय चांगलं श्रवण करता यावर तुमच्या कानाची शोभा असते. हातामध्ये खूप छान ब्रेसलेट घातलं, खूप छान घड्याळं घातली, खूप छान बांगड्या घातल्या म्हणजे हात शोभत नसतात. त्या हाताची शोभा कोणाच्या तरी मदतीमध्ये, त्या हाताची शोभा दानामध्ये, त्या हाताची शोभा खऱ्या अर्थानं दुसऱ्याकरता ज्या दिवशी तुमचे हात पुढे होतील त्या दिवशी खऱ्या अर्थानं त्या हाताची शोभा आपल्याला बघायला मिळते. आणि मला वाटतं हेच ब्रीद घेऊन जाणीव प्रतिष्ठान या माध्यमातून काम करते, याचा प्रचंड एक आनंद मला बघायला मिळतो. मला अजून एक जाणीव प्रतिष्ठानबद्दल सांगायचंय. दुसऱ्याची जाणीव, दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव कधी होते? ज्याचं मन मोठं असतं त्या दिवशीच आपल्याला दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव होते. छोट्या मनाची माणसं, छोट्या वृत्तीची माणसं दुसऱ्याच्या संवेदना कदापित समजू शकत नाही, कदापि जाणता येत नाही. मन मोठं असावं लागतं आणि ज्याचं मन मोठं आहे त्याला दुसऱ्याच्या संवेदना, त्याला दुसऱ्याची दुःखाची जाणीव ही होत असते. दुर्दैवानं आज समाजामध्ये असं बघायला मिळतं, खरं तर माणसाची व्याख्या आहे की दुसऱ्याच्या सुखात आपलं सुख आणि दुसऱ्याच्या दुःखामध्ये आपलं दुःख ज्याला मानता येतं त्याला माणूस म्हणतात. दुर्दैवानं समाजामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की दुसरा जेव्हा सुखी तेव्हा आम्ही दुःखी असतो आणि आमच्या शेजारचा जेव्हा दुःखी असतो तेव्हा आम्ही मात्र काय असतो, आनंदी असतो. एक माणूस डॉक्टरकडे गेला, आणि डॉक्टरकडे गेल्यानंतर त्यानं म्हणाला, डॉक्टर साहेब खूप पोटात दुखतंय म्हटले. डॉक्टरनं सांगितलं झोपा तुम्ही. आणि झोपल्यावर डॉक्टरने व्यवस्थित त्याला सगळं चेक केलं आणि चेक केल्यानंतर डॉक्टरने त्याला विचारलं, केव्हापासून पोटात दुखतंय? त्या पेशंटनं उत्तर दिलं, काय नाही म्हटले, शेजारच्यानं फोर व्हीलर घेतल्यापासून माझ्या पोटामध्ये दुखतंय. सांगा कोणतं औषध आणि कोणतं इंजेक्शन या पोटदुखीला बरं करणार आहे? कदापि शक्य नाही. म्हणून दुसऱ्याच्या सुखामध्ये सुख मांडणारीच माणसं जाणीव प्रतिष्ठान खऱ्या अर्थानं निर्माण करू शकतात, हे आपण कायम आणि लक्षात ठेवलं पाहिजे. अध्यात्मशास्त्र असं म्हणतं, एक कवी असं म्हणतो की एखाद्याला तुम्ही जर त्याला भूक लागली आहे आणि तुम्ही जर त्याला अन्नदान दिलं किंवा अन्न दिलं तर त्याची एकच वेळची भूक भागते. उदाहरणार्थ आज दुपारी तुम्ही त्याला जेवण दिलं तर दुपारची भूक त्याची भागेल, पण पुन्हा संध्याकाळी त्याला काय लागणार आहे? भूक लागणारच आहे. संध्याकाळी तुम्ही द्यायला कुठे आहात? तो कुठेतरी असेल, आपण कुठेतरी असू. म्हणून अन्नदानापेक्षा ज्ञानदान हे प्रचंड मोठं श्रेष्ठ आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये दान करणं ही फार मोठी गोष्ट आहे. का मोठी गोष्ट आहे? कारण दिलेलं अन्न हे एक वेळची भूक भागवतं आणि दिलेलं ज्ञान ही त्याच्या आयुष्यभराची भूक भागवत असतं. आणि मला वाटतं जाणीव प्रतिष्ठेच्या माध्यमातून ही आयुष्यभराची भूक भागवण्याचं काम गेली 17 वर्ष या ठिकाणी हे जाणीव प्रतिष्ठान करते, याचा मला मनस्वी आनंद खरं तर होत आहे. खरं तर आमचे गुरुजी कायम आम्हाला सांगायचे, आम्हाला नाही देव होता आलं काय हरकत नाही, आम्हाला नाही संत बनता आलं हरकत नाही, नाही आम्हाला काहीतरी मोठं साधू बनता आलं हरकत नाही, पण मनुष्याला किमान उत्तम माणूस तरी त्याच्या आयुष्यामध्ये बनता आलं पाहिजे. ते उत्तम माणूस बनण्याचा एक उत्तम प्रयत्न आणि प्रत्यक्ष तो कृतीतनं दाखवण्याचं काम जाणीव प्रतिष्ठान या माध्यमातनं खरं तर करताय. मला सगळ्या विद्यार्थ्यांना खरं तर आज जाणीव करून द्यायची आहे की <clears throat> या शहापूर तालुक्यामध्ये हजारो लाखो विद्यार्थी आहेत, पण या हजारो लाखो विद्यार्थ्यांमधून जाणीव प्रतिष्ठाननं आपलीच निवड का केली आहे? तर त्याचं कारण असं आहे की जाणीव प्रतिष्ठानला आपल्या गुणवत्तेवर, आपल्या जिद्दीवर आणि आपल्या अभ्यासावर प्रचंड विश्वास आहे की आम्ही केलेली मदत योग्य ठिकाणी जाणार आहे आणि त्या मदतीचा प्रचंड मोठा एक काहीतरी वेगळं ही मुलं करून दाखवणार आहे. आणि म्हणून खरं तर जाणीव प्रतिष्ठाननं आपली मदत किंवा जाणीव प्रतिष्ठान आपल्या पाठीशी खंबीरपणे खरं तर उभं आहे. आज विद्यार्थ्यांना चिकित्सक बुद्धी ठेवणं प्रचंड गरजेचं आहे. आजचा विद्यार्थी चिकित्सक बुद्धी जेव्हा ठेवेल किंवा आजचा म्हणजे आमचा काळ असा होता की <clears throat> म्हणजे 10वी झाल्यानंतर तू काय कर हे सांगणारही खरं तर कुणी नव्हतं. आणि विशेष म्हणजे 10वी नंतर आम्हाला एकच पर्याय असायचा, तो म्हणजे ITI, Turner, fitter, welder, याच्यापेक्षा दुसरा पर्यायच नव्हता. मी 9वी पास झालो होतो, आळंदीला होतो आणि 9वी पास होऊन माझे गुरुवर्य गणेश बाबा असं म्हणाले, आता 10वीचा रिझल्ट खूप लेट लागतो, कॉलेज देखील खूप नंतर सुरू होतं, तू एक काम कर, चल माझ्याबरोबर पंढरपूरच्या वारीला. मग मी 9वीला असताना पहिली पायीवारी केली गुरुवर्य गणेश बाबांच्या सोबत. तोपर्यंत इकडे निकाल लागून गेला होता, सगळे फॉर्म वगैरे भरले होते. मग माझा मोठा भाऊ, त्याला कळलं की हा तिकडे, मग आता याचे फॉर्म, मग तो आळंदीला आला होता आणि त्या पुण्यामधल्या किंवा त्या आळंदीतले जेवढे ITI होते त्या सगळे ITIला माझे फॉर्म खरं तर भरून टाकलेले होते. त्या काळचा एकमेव पर्याय. आज प्रचंड साधन आहे, प्रचंड माणसं मार्गदर्शनासाठी उभी आहेत. आपण त्यांचं योग्य मार्गदर्शन घेऊन आणि खरं तर पुढं जाणं हे अत्यंत महत्वाचं आहे. मला न्यूटनचं एक उदाहरण द्यायचं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, काय मराठीत म्हणता? गुरुत्वाकर्षणाचा शोध कुणी लावला पोरांनो? जोरात बोला. न्यूटनने लावला, न्यूटनने, बरोबर आहे का? गुरुत्वाकर्षणाचा शोध कसा लागला सगळ्यांना माहिती आहे आपल्याला. बघा की एका झाडाखाली बसला होता, असं म्हणतात सफरचंदाचं झाड होतं, मला माहित नाही कोणतं झाड होतं, पण सफरचंदाच्या झाडाखाली तो बसला होता. एक सफरचंद पडलं खाली, त्यानं ते बघितलं आणि बघितल्यानंतर एका मिनिटात त्याला वाटलं अरे हे फळ खालीच का पडलं, हे वर का गेलं नाही? पुन्हा त्यानं उचललं, पुन्हा वर फेकलं आणि पुन्हा खाली आलं. बऱ्याचदा त्यानं असं केलं आणि मग त्याच्या लक्षात आलं या जमिनीमध्ये, या पृथ्वीमध्ये काहीतरी खेचून घेण्याची ताकद आहे. उदाहरण संपवतो, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, याच्या अगोदर सफरचंद झाडावरनं खाली पडले होते का नाही पडले होते? जोरात बोला विद्यार्थ्यांनी. याच्या अगोदर कधी सफरचंद खाली पडले होते की नव्हते? पडले होते. बरं, मग पडले असताना किंवा सफरचंद पडताना या जगातल्या माणसांनी कोणी बघितले होते का नव्हते? बोला ना, जोरात बोला. पडले होते आणि ती अनेकांनी बघितले होते. मग याच्या अगोदर सफरचंद पडताना हजारो लाखो लोकांनी बघितले होते, मग त्यांना गुरुत्वाकर्षणाचा शोध का लावता आला नाही? त्याचं कारण आहे, त्यांच्या देखत जेव्हा जेव्हा सफरचंद पडला तेव्हा हे कसा पडला असं न लक्षात घेता हे मला खायला कसा मिळेल एवढंच फक्त त्यांच्या ध्यानात आलं होतं. ते खायचं लक्षात असल्यामुळे त्यांना गुरुत्वाकर्षणाचा शोध लावता आला नाही. न्यूटनचं खाण्यावर लक्ष नव्हतं, तर हे फळ खालीच का पडलं आणि कसं पडलं या चिकित्सक बुद्धीवर, या वृत्तीवर तो होता आणि म्हणून खरं तर त्याला गुरुत्वाकर्षणाचा शोध लावता आला. आम्ही या प्रत्येक गोष्टीवर इतक्या बारकाईनं आम्हाला लक्ष ठेवता आलं पाहिजे. संस्कृतमध्ये खूप एक गोड श्लोक आहे विद्यार्थ्यांकरता, इयत्ता 9वीच्या पुस्तकामध्ये. माझे खूप विद्यार्थी इथे उपस्थित आहेत, धीरज आहे, रोहन आहे, कल्याणी आहे, खूप विद्यार्थी इथे उपस्थित आहेत. त्यांनी तो श्लोक शिकलेला आहे की विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये काय असलं पाहिजे. सुखार्थी चेत त्यजेत विद्याम, विद्यार्थी चेत त्यजेत सुखम, विद्यार्थिनः कुतो विद्या सुखार्थिनः विद्यार्थिनः कुतो विद्या, विद्यार्थिनः कुतः सुखम. या श्लोकाचा अर्थ असा आहे, या जगामध्ये ज्याला ज्ञान कमवायचंय, ज्याला विद्या मिळवायची आहे, त्यांना सुखाचा त्याला त्याग करावा लागेल, सुखाचा त्याग करावा लागेल. आणि ज्याला सुख मिळवायचंय त्याने विद्येचा काय करावा लागेल, त्याग करावा लागेल. म्हणजे सुखार्थीनं कुतो विद्या, ज्याला आता या शैक्षणिक आयुष्यामध्ये ज्याला सुख मिळवायचंय, सुख मिळवायचंय म्हणजे टीव्ही, मोबाईल, खेळणं, शॉपिंग, बर्थडे सेलिब्रेशन वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी आज ज्याला हव्यात त्या विद्यार्थ्यानं ज्ञान मिळवण्याचा, काहीतरी फार मोठी डिग्री मिळवण्याचा, मोठं होण्याचं स्वप्न सोडून द्या, त्याला ते मिळणार नाही. आणि ज्याला 95 क्रॉस करायचंय, ज्याला काहीतरी फार मोठं स्वप्न घेऊन जीवनामध्ये जगायचंय, त्याने मोबाईल बाजूला ठेवा, त्यांना शॉपिंग बाजूला ठेवा. अक्षता निचिते नावाची आत्याची DYGची विद्यार्थिनी आपल्या गवी खाडेमध्ये पहिली आलेली आहे. सर, मी त्या विद्यार्थिनीला जेव्हा ती क्लासला यायची त्या विद्यार्थिनीला साधं तोंडाला पावडर सुद्धा लावून येताना बघितलं नाही मी. साधं पावडर सुद्धा लावून आली नाही ती विद्यार्थिनी. इतकं ध्येय ज्या दिवशी आपण अभ्यासावर कॉन्सन्ट्रेशन करू त्या दिवशी नक्कीच 97, 98, 99 काही मिळवणं अवघड नसतं. मला वाटतं 97, 98% मिळवणं अवघड असतं तर इतर मुलांना ते मिळालेच नसते. ज्या अर्थी मुलांना ते मिळतात याचा अर्थ सोपं आहे, आपण ते अवघडात नेऊन ठेवतो. साधी गोष्ट आहे, एखादा विद्यार्थी पेपर देऊन जेव्हा बाहेर येतात तिकडे 2-4 पोरांचा टोळका असतो, ते विचारतात अरे कसा गेला तुला पेपर, बापरे किती कठीण होता पेपर. आणि तीच इकडे 4-5 टोळकी उभी असतात, त्यांचाही तोच विषय चालला असता, कसा होता पेपर, त्याही ग्रुपमध्ये चर्चा चालू असते, बापरे किती सोपा होता पेपर. मला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे, त्या मुलांचा पेपर वेगळा आणि या मुलांचा पेपर वेगळा होता का? पेपर दोघांचा एकच होता, मग त्यांना अवघड आणि या मुलांना सोपा असं का झालं? त्याचं कारण पेपर सोपाही नसतो, पेपर अवघडही नसतो. तुमचा अभ्यास, तुमची जिद्द ठरवत असते पेपर सोपा आहे की पेपर अवघड आहे. आणि या दृष्टीनं जगातली प्रत्येक गोष्ट सोपीच असते. खूप माणसं आहे, म्हणजे याच्या अगोदर मी वर्गामध्ये उदाहरण द्यायचो सर, म्हणजे आताही मी वर्गामध्ये विद्यार्थ्यांना उदाहरण देतो, अरे जिद्द असली तर काय होऊ शकतं, एक चहा विकणारा माणूस या देशाचा पंतप्रधान होऊ शकतो, असं मी त्यावेळेस उदाहरण द्यायचो किंवा आताही मी देतो. काय होऊ शकतं जिद्द असली तर? पेपर टाकणारा मुलगा एक जगातला सगळ्यात मोठा शास्त्रज्ञ होऊ शकतो, या भारताचं सर्वोच्च पद राष्ट्रपती पदापर्यंत जाऊ शकतो. जिद्द असली तर काय होऊ शकतं? एक पेट्रोल पंपावर काम करणारा एक मुलगा या जगातला सगळ्यात मोठा श्रीमंत होऊ शकतं. पण पाटील सर, मी आजपासून ही उदाहरणं आता बंद करेन आणि मी असं सांगेन, जर जिद्द ठेवली तर काय होऊ शकतं? तर जिद्द ठेवली तर एखादा माणूस संदीप पाटील म्हणून बनू शकतो, जिद्द ठेवली तर एखादा माणूस आणि संपत शेळके बनू शकतात, किंवा जिद्द ठेवली तर ही अशासारखी ही सगळी जी माणसं इथं बसलेली जेवढी माणसं आहेत, व्यासपीठावर जेवढी माणसं आहेत, ही सगळी गरिबीच्या आगीतून होरपळून निघालेली माणसं आहेत. त्यामुळे आज आदर्श फार वेगळे लांब शोधण्याची गरज नसते विद्यार्थ्यांना, आपल्या समोर ते आदर्श असतात. फक्त आम्ही ते आदर्श स्वीकारून आमच्या जीवनाची वाटचाल आम्ही तशा पद्धतीनं जर केली तर आयुष्य खूप सोपं आहे. येतील संकट, या जगात अशी एक व्यक्ती नाही की तिला संकट आलं नाही, एकही व्यक्ती नाही या जगात, एक सुद्धा व्यक्ती नाही की त्याच्यावर संकट आलं नाही. मग येऊ दे संकट, काय फरक पडत नाही, येऊ दे संकट, संकटांना सामोरा जा, फेस करा संकटांना, सामोरं गेलं पाहिजे. साधं उदाहरण आहे, एखाद्या विद्यार्थ्याला इंग्रजी अवघड वाटतो, 8वीचा स्टुडंट आहे, मग तो काय करतो, परीक्षा आली की थोडाफार कसा तरी त्या इंग्रजीचा अभ्यास करतो, एक्झाम झाली, निकाल लागला की त्या विद्यार्थ्याला 100 पैकी 50 मार्क्स मिळतात आणि ते 50 बघितले की त्याला वाटते बापरे सुटलो. अरे दादा सुटला नाहीस तू, पुन्हा 9वीला इंग्रजी आहेच. पुन्हा 9वीला इंग्रजीची परीक्षा आली की कसा तरी थोडा वेळ अभ्यास करतो, कसा तरी तो पेपर देतो, पुन्हा त्याला 40 मार्क्स मिळतात, 9वी पास होतो. पुन्हा त्याला वाटलं बापरे सुटलो एकदाचा. सुटला नाहीस, पुन्हा एकदा 10वीला तुला इंग्रजी आहे. मग या इंग्रजीचं संकट सोडवायचं असेल तर काय करावं लागेल? त्याच्यावर तुटून पडावं लागेल, तुटून पडावं लागेल. किती तुटून पडावं लागेल? इतकं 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 त्या इंग्रजीवर तुटून पडा की सगळ्यात हायेस्ट स्कोर माझा इंग्रजी विषयाचा असला पाहिजे. अशा पद्धतीनं संकटांना सामोरं जावं लागतं. एक तत्ववेत्ता असं म्हणतो की संकटावर मनुष्य इतकं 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 तुटून पडलं पाहिजे की जिंकलात तरी इतिहास घडला पाहिजे आणि हरलात तरी इतिहास घडला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज आयुष्यामध्ये अनेक युद्ध केली. सगळ्याच युद्धामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना विजय मिळालाच असं नाही, कधी कधी तह करावे लागले, कधी कधी कदाचित त्याच्यात हार पत्करावी लागली. पण ऐका, त्यांची हार सुद्धा आज आपण इतिहास म्हणून वाचतो. असं काहीतरी वेगळं कर्तृत्व आपल्याला या निमित्तानं. इयत्ता 9वीच्या संस्कृत जुन्या पुस्तकामध्ये स्वामी विवेकानंदांचा एक धडा होता. स्वामी विवेकानंद वाराणसीला चालले होते. अन्नपूर्णा मातेच्या मंदिरातून दर्शन घेऊन ते रस्त्याला चालले होते. निर्मनुष्य रस्ता आहे, कुणीच नाहीये रस्त्याला. पाठीमागे त्यांच्या लक्षात आलं की कोणीतरी माझ्या पाठीमागे येत आहे. वळून बघितलं तर एक 15-20 माकडं त्यांच्या पाठीमागे लागली होती. लक्षात आलं त्यांच्या, अरे बापरे एवढी माकडं माझ्यावर तुटून पडली, काहीच शिल्लक ठेवणार नाही. जोरात चालायला लागले स्वामी विवेकानंद. जोरात चालायला लागल्यानंतर ती माकडं सुद्धा त्यांच्या मागे जोरात चालायला लागली. पुन्हा मागे बघितलं, अरे बापरे माकडं सुद्धा माझ्या मागे जोरात चालतायत. पुन्हा स्वामी आता पळायला लागले. स्वामी पुढे पळतायत, माकडं मागे पळतायत, स्वामी पुढे पळतायत, माकडं मागे पळतायत. आणि एक रस्त्यावर भिकारी बसलेला होता. त्या भिकाऱ्यानं बघितलं कोण साधू संन्यासी आहे, ती माकडं त्याच्या मागे पळतायत, तो पुढे पळतोय. आवाज दिला त्या भिकाऱ्यानं, अरे संन्यासीन अलंभयेन आपदाभिमुखः भवतः. तो भिकारी म्हणाला, अरे संन्यास अलंभयेन, घाबरू नकोस, आपदाभिमुखः भवतः, संकटांना सामोरं जा. असे वाक्य स्वामी विवेकानंदांनी ऐकलं आणि स्वामी विवेकानंद जागेवर थांबले आणि जागेवर थांबून स्वामी विवेकानंद मागे वळाले आणि मागे वळाल्यानंतर माकडांच्या दिशेनं चालायला लागले. ज्या क्षणी माकडांच्या दिशेनं ते चालायला लागले त्या क्षणी माकडं पळून गेली, संकट दूर झालं. जोपर्यंत स्वामी विवेकानंद माकडांना घाबरून पळत होते, संकट तेवढं त्यांच्या मागे पळत होतं. ज्या क्षणी संकटांना सामोरं गेले त्या क्षणी माकडं काय झाली तर पळून गेली. म्हणून संकटांना फेस करा, संकट कधीच आपल्याला संपवत नाही. प्रवीण दवणे नावाचे तत्ववेत्ते, त्यांचं सावररे नावाचं एक गोड पुस्तक आहे. त्याच्यात आईचे डोळे नावाची एक कथा आहे. त्या कथेमध्ये एक वाक्य आहे की गरिबी मनुष्याला कधीच संपवत नसते.
गरिबी मनुष्याला संपवत नसते, मनुष्याला संपवते ती त्याची निराशा. गरिबी कधीच संपवत नाही मनुष्याला, त्याची निराशा त्याला संपवत असते. असू दे गरिबी, परिस्थितीवर मात करून शिकणारी ही सगळी माणसं आपल्या समोर आहेत. शेडगे सरांनी त्यांचं उदाहरण सांगितलं, मला वाटतं एवढा खडतर प्रवास आपल्याला आपल्या जीवनात खरंच नाहीये आणि म्हणून या सगळ्यावर मात करून आपल्याला या निमित्तानं पुढचा प्रवास करायचा आहे. अधिक वेळ कदाचित मी घेतला असेल. आपल्या या सगळ्या जाणीव प्रतिष्ठानला मी मनापासून खरं तर धन्यवाद देतो. आणि सामाजिक कार्य करत असताना जीवनामध्ये खूप अडचणी येतात, खूप संकटांना खरं तर सामोरं जावं लागतं. मी माझ्या कार्यकर्त्यांना, ज्ञानप्रसारक तीर्थएकादशी मंडळाच्या कार्यकर्त्यांना कायम एक माझा सल्ला असतो. मला इथे सल्ला द्यायचा नाही, पण विनंती अशी करायची आहे की चांगलं काम करत असताना समाजामध्ये खूप अडचणी, खूप नको त्या गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागेल. मला वाटतं मला कोणी चांगलं म्हणावं म्हणून कधीच कोणी काम करू नये, मला कोणी चांगलं म्हणावं म्हणून कधीच काम करू नये आणि कोणी मला नावं ठेवतंय म्हणून माझं चांगलं काम मी कधी सोडू नये. या दृष्टीनं आपली सगळ्यांची प्रचंड मोठी वाटचाल आहे. या वाटचालीसाठी माझ्या DYG ट्युटोरियल्सच्या वतीनं, माझ्या वैयक्तिक परिवाराच्या वतीनं मनपूर्वक आपल्याला शुभेच्छा व्यक्त करतो.